आज नरवाड विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या निवडी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि बिनविरोध पार पडल्या. या निवडीसाठी अध्यासनी अधिकारी म्हणून मिरजेचे आदरणीय शास्त्री साहेब हे उपस्थित राहिले आणि शास्त्री साहेब आणि सोसायटीचे सर्व आजीमाजी संचालक, गावातील नागरिक, आजीमाजी चेअरमन या सर्वांच्या उपस्थितीत आज चेअरमन म्हणून बिनविरोध आमचे मित्र महेश कुमार शंकर कांबळे यांची चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाली. तसेच लताताई शिवाजी कोळी लताताई तानाजी कोळी यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. या निवडीबद्दल मावळते चेअरमन उज्ज्वल शिंदे व मावळते व्हाईस चेअरमन हनुमंत कुर्ले या दोघांनी त्यांचं हार्दिक अभिनंदन केलं आणि पुढील कार्यभार त्यांच्याकडे सोपवला. सर्वांनी त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
आज झालेल्या चेअरमनपदाच्या निवडीबद्दल मी महेशंकर कांबळे व व्हाईस चेअरमनपदी लता तानाजी कोळी यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल माझ्या पूर्ण संचालकांचे तसेच सभासद बंधू भगिनींचे व माझ्या कर्मचारी बंधू भगिनींचे मी आभार मानतो. तसेच इथून पुढे संस्थेच्या हितासाठी काम करण्याबद्दल मी कायम सदैव कटिबद्ध असेल. धन्यवाद.
नरवाड गावचे सुपुत्र माननीय महेश दादा कांबळे यांची आज नरवाड सोसायटी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि विद्यमान संचालक महेश कांबळे यांचं मनपूर्वक आभार आमच्या समाजातर्फे आणि नरवाड गावच्यातर्फे मी हार्दिक अभिनंदन करतो.
नरवाड गावचे सुपुत्र महेश शंकर कांबळे यांची आज नरवाड सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झालेली आहे. मिरज तालुक्यातील एक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नरवाड गाव एक पूर्व असं महत्त्वाचं गाव आहे आणि या महत्त्वाच्या गावातील एक प्रगतशील शेतकरी, सर्वसामान्य कुटुंबातील महेश शंकर कांबळे हा आपला शेतकरी आज सोसायटीच्या चेअरमन पदापर्यंत मजल मारलेली आहे. याचं कारण नरवाड गावामध्ये व सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये चांगली त्यांची कामगिरी आहे. त्यामुळे संचालक पदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना चेअरमन पदाची संधी दिलेली आहे आणि या चेअरमन पदाच्या संधीचे ते सोने केल्याशिवाय राहणार नाही. नरवाड भागातील जे काही शेतकरी असतील, ज्यांच्या त्यांच्या ज्या समस्या असतील त्या पूर्ण लावण्याच्या मार्गी त्यांनी सतत 24 तास प्रयत्न करणार आहेत. आमच्या बोलवाड गावच्या वतीनं महेश शंकर कांबळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
नरवाड विकास सोसायटी नरवाड या संस्थेच्या चेअरमनपदी आमचे भाचे महेशराव शंकर कांबळे यांची एकमतानं निवड झाल्याबद्दल मी गावाच्या वतीनं व आमच्या सर्व समाजाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन.
स्वागत करतो. आणि महेश कांबळेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अहोरात्र सोडवण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी महेश कांबळे यांनी आजपर्यंत केलेला आहे. त्याचंच फळ म्हणून या विकास सोसायटीच्या सर्व सदस्यांनी त्यांना चेअरमन पदाची माळ त्यांच्या गळ्यात घातलेली आहे आणि इथून पुढं महेश कांबळे अतिशय उत्कृष्ट काम करतील याबद्दल आम्हाला कुठली शंका नाही. अतिशय प्रामाणिकपणे ते काम करतील एवढी या ठिकाणी त्यांना आम्ही काम करावं आणि पुढील त्यांच्या वाटचालीस मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय भीम.